ए बुवा, कानोली बुवा, या गाईज नाश्ता करायला. फोकसच. गाईज, ही माझी माहेरची सकाळ आहे आणि मी 9:45ला उठलेली आहे. उठली, छान नाश्ता झाला आणि आता मस्त चाललाय टाइमपास. माझा भाऊ माझेच ब्लॉग बघत होता, पण मी ब्लॉग चालू केला, क्लिप त्याने डायरेक्ट ब्लॉग बंद करून दिला. बाळाची आंघोळ चालू आहे. बाळाने आवाज काढले. माझे पोरं पा कशी आंघोळ पाहू राहिलेला मुलं. काय गो बाई, तुझी नाही घातली आंघोळ? आजीने घालणार आहे आंघोळ. चला, ड्रॅगन फ्रूट कापून देते. चल कानू, चल. हा का बर ग? थांब रे, यांना बाहेर तिथं रूम मध्ये घेऊन जाय मी आले.
इकडे चल.
जा रे, मी आणते तुम्हाला ड्रॅगन फ्रूट. हं? कुठं ठेवलंय दीदीने? तर आमच्या घरात एवढा पसारा असतो ना गाईज, कारण आमच्या घरात बाळ बाळंती नाही. बाळ आणि बाळंती नसले की एवढा पसारा असतो ना. आणि मला गण मदत करावीशी वाटते, पण मला एवढा कंटाळा आला आहे यावेळेस. असं डायरेक्ट आळस चढून गेलेला आहे. थांबा, मला फ्रूट्स सापडत नाही, थोडा वेळ स्किप करते. तर आता मी ड्रॅगन फ्रूट आणला, आमच्या कानाला खूप आवडतो, तो आधीच येऊन बसेल आता खाण्यासाठी. खायचे बेटा, खायचे फ्रूट खायचे तुला?
हे माझे मोठं, माझं आहे. मम्मी, मोठं आहे ना.
मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि झोपी लावून दिलं. मला पण झोपायचं होतं, पण कान्हा लवकर झोपलाच नाही, त्याने खूप टाईम लावून दिला. कान्हा तर झोपलाच नव्हता, त्रिशूची एक झोप झाली.
आऊ.
काय आहे?
आऊ.
काय आहे?
आऊ.
काय आहे?
आऊ.
काय आहे?
आऊ.
हे काय आहे?
आणि अननस असा.
हा? अ कशाचा? अ कशाचा?
अननस असा.
Very good.
अ कशाचा? अननस. अ कशाचा? अननस. अ कशाचा? अननस. एवढं करायची गरज नाही. अननस. अ कशाचा? पण मम्मी, अननस काय? अ कशाचा?
अण्णा.
हसू नको तिशू, सिरियसली सांगते ना, तर नीट घे. अ कशाचा? अ कशाचा? अ कशाचा?
र कशाचा?
दरवाजा म्हणाला, दरवाजा. दरवाजा म्हण त्रिशा.
र कशाचा?
आजी दात कसे घासते? इकडे दाखव मला, करून दाखव इकडे. आजी दात कशी घासते ते सोप. अरे शी शी शी.
आमच्या दीदीचे 12 महिने पार्सल चालू असतात. आता तिने परत मदर स्पर्शचे, मी व्हिडिओ नव्हता बनवला का, ते बेबी प्रोडक्ट्स मागवलेत. आणि हे काय काय माहिती, आता बघू आपण काय आहे तिच्या मागवलेले वस्तू. खोल ग हे आधी, हे खोल ना आधी.
माझी कोंडोली. हे बघ, माझ्या सरबताचा झाला. हा. काय त्यात आहे? पर्स आहे का? कोणाची? माझी छोटी बेबीची आहे पर्स.
ऑल थांब गं, थांब, असा हात नाही टाकायचा त्रिशू. कशावरून मागवलं?
आलंय का?
काय कशामुळे मागवले? तू कुठं बाहेर जाणार आहे आता? आ? काय ना ऑर्डर काय त्यानंतर घेते ती.
तुझं आलं यार, सगळं माझं आलं.
सो गाईस, हे माझ्या बहिणीने मला बर्थडे गिफ्ट मागवले, बॅग कवर. खोल ना.
व्हॉइस मध्ये सांगा, मला बडबड करत होते अजिबात.
ऑर्गॅनिक.
Wow, beautiful.
Organic sauna.
याच्यात काय?
ॲप आहे की?
ॲप आहे.
ॲप आहे, या ॲप ते मॅप केलं.
एवढं हे नाही.
अर्बनिक सावना.
म्हणजे जनरल नाही असं अमेझॉनच्या सारखं.
का मागवले तर तू त्यांच्यावर?
मला तर अभ्यास
महागच आहे ना जरा ते ॲप. कधी वापरणार आहे?
हे कितीचे?
मी वापरते अशा गोष्टी.
हे कितीचे?
90.
90 रुपये असं.
आणि क्लच.
माझ्याकडे सेम आहेत असे, कलर बदल, व्हाईट कलरचे.
तू मुंबईला पण 100 रुपये.
सो गाईस, माझ्या बहिणीने मला बॅग कवर मागवलंय बर्थडे गिफ्ट. त्याला हे असं आहे, जॉईन करायचं.
वाव, हे कोणासाठी?
हां, आपल्या दोघांसाठी.
कसं लावायचं पण ते?
हे पार्सल कोणाचं आहे?
तर असं त्याला हे हे.
वाव, तुमच्या दोघांचे मोबाईल छान.
तर आमच्या कानाला असं वाटलं लय मोठं काहीतरी पार्सल मागवलंय, बावड्यात त्याला घेऊन आलं. आमच्या त्रिशूचा चालू आहे होमवर्क सकाळपासून.
दाखवू हे काय? वाव,
आता आपण बघू दीदीचं काय, म्हणजे बेबी प्रोडक्ट्स आलेले बाळासाठी.
फोटो काढते हा. वाव मम्मी, हे बघ.
माझे पोरं नुसते मध्ये मध्ये बोलत असतात. गाईज, इथं व्हॉइस ओव्हर करणं ना इतकं अशक्य वाटतं ना मला, कारण काहींना त्यांचा आवाज येऊ द्यायचा नसतो. माझ्या आवाजात मध्ये मध्ये बोलत असतात. तर वाव, काय हे? तर त्यांनी मदर स्पर्शची बॅग पण फ्री दिलेली आहे. एकदम छान बॅग आहे.
होतं 1400.
मला आहे.
1400च्या पुढच्या शॉपिंगवर ही बॅग फ्री. किती मस्त बॅग आहे बघा.
वाव.
हे बाळा आहे का?
हे आहे फॅब्रिक रोल अँटी इन्सेक्ट, म्हणजे एखादं किडकं वगैरे असलं ना. थांब ग त्रिशू, खूप आगाऊ आहे, खूप आगाऊ आहे माझे पोरं. तर हे अँटी इन्सेक्ट फॅब्रिक रोल आहे.
आपण मोस्टली त्याला याला लावू शकतो, झोळीला, ब्लँकेटला.
तर मुंगी वगैरे असली, काही असलं, किडे माकोडे आपल्या कपड्यांवर लहान पोरांच्या येतात, तर ते त्यांना मारून टाकतात. हे वाईप्स आहेत मदर्स स्पर्शचे, याच्यात 99% वॉटर असतं. आणि हे आहे milky soft head to toe baby wash. तर हे बेबी वॉशसाठी आहे.
Body wash.
Body wash. हे आहे प्लांट पॉवर्ड लॉन्ड्री डिटर्जंट, मागच्या एका व्हिडिओत मी दाखवलं आहे.
हे आहे बेबी खोल.
आणि हे आहे शॅम्पू, बेबी शॅम्पू.
आणि म्हणजे आपण पाहू शकतो.
हे आहे बेबी लोशन. तो शॅम्पू होता ना, बापरे. Lotion, shampoo, body wash, coconut oil, cold press आणि त्यासोबत हेअर ऑइल,
मम्मा करते ना बाबा. तू मम्माच नाही बाबा, स्पेशल ब्लॉग बनव.
हेअर ऑइल पण आहे. आणि हे आहे अनसेंटेड बेबी फेस क्रीम, हे चेहऱ्याची क्रीम आहे.
नोटबुक, वही, पेन्सिल.
हे सर्व किती रुपयाला पडलं वय? हा आहे बेबीसाठी सोप.
आणि हा आहे बेबीसाठी औषध.
pH आहे त्याची लेवल 5.5.
मम्मा का तू?
त्याच्यात काय?
ते झालं का?
हे मध्ये मध्ये मला ऐकू येतं ना.
तू स्वतः स्पेशल ब्लॉग बनव.
आणि हे आहे टमी रोल. हा होता ना, हा ऑलरेडी तुझा टमी रोल होता ना,
काय काय? हा, मग संपेल ना. डिलिव्हरीला किती वेळ आहे?
होता ना बेबीला पोट दुखतं ना, त्याच्यासाठी टमी रोल.
पोट दुखतं ना बेबीचं, त्यामुळे.
बेबी लायचंच होतं लायचं.
सर्दीचा पण असतो बरं का एक रोल दिदी, सर्दीसाठी पण रोल असतो. हे पाहिजे आमची ब्लॉगर बघा, ही उगा स्टाईल मारू राहिली.
हे बघा, हे आपलं शॅम्पू आहे आंघोळीचं.
हा हा, अजून हा, आता आमची निशा.
आणि आपली शॉपिंगची पर्स आहे.
हा,
आणि आपलं बेबीचं आहे.
काय आहे सांग ना ते.
बेबीचं.
हा, अजून
हे आहे बेबीचं.
तर एकदम माझी कॉपी करायला पाहते ही पोर.
हे आहे बेबीचं.
हा, सांग ना.
हे आहे वाईप्स.
हा, अजून अजून बेबी
हे आहे बेबी. Baby million.
काय
Baby million baby. हे आहे गोल. हे बघा बेबीचं.
काय ते सोप किट आहे का त्याला मिळालेला? व्हिडिओ चालू केलाय का तू?
हा.
व्हिडिओ तरी चालू केलाय?
हा.
कॅमेरा कुठं चाललाय, प्रोडक्ट कुठं चालले?
हे आमच्या बेबीचं.
<laughs> कानाने बरोबर टप आणला होता, पण पाहिलं ना किती पुढचं ज्ञान आहे त्याला.
आणि हे बेबीचं.
तर गाईज, मी ना MG रोडहून एवढं छपरी बॅक कवर आणलं होतं ना, <laughs> म्हणजे मलाच घेऊन नंतर पस्तावा झाला, चॉईसच नाही मला. तर माझ्या बॅक कवरला सर्वांनी नाव ठेवले, मी घेऊन खूप जास्त फसते अशा गोष्टी, म्हणजे मला चॉईसच नाही राहत. तर माझ्या ननंदताईंना पण हे बॅक कवर आवडलं नाही आणि दीदीला पण आवडलं नाही. आणि म्हणजे एवढा आयफोन आहे पण त्याचा लुकच खराब होत होता ह्या बॅक कवरमुळे. तर दीदीने माझी मनाची व्यथा समजली आणि बड्डे गिफ्टला मला बॅक कवर दिला. अगदी छान बॅक कवर आलेलं आहे. तर आता मी हे ह्याच पॅकेटमध्ये ठेवून देते. हे माझं बॅक कवर आहे. माझा चेहरा नका बघू, मी दिवसभर अजिबात तयारी केलेली नाही काही. हे पण मी त्याला असं आहे. मंडळी, आमच्या कानूला सर्दी झाली आहे. मला वाटलंच होतं वातावरण बदललं की पोरांना येतं आणि इथं आलं तसं कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे तो पण जाम झाला आहे. मग खाऊ पिऊ घातलं, औषधं दिली आणि मुलांना आता झोपी लावून दिलं. आणि मी काय दिवसभर इथं लोळत पडतच असते, त्यामुळे जास्त क्लिप पण जमा होत नाही. चला तर मंडळी, यासाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी
चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
ठीक आहे, बाय बाय.